नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
पिक्चरला पाहायला गेलेल्या दोघांवर हल्ला, एकावर कटरने वार तर एकाला मारहाण. मिरजेतील अमर टॉकीजमधील घटना. महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अमोल शशिकांत दबडे आणि त्याचा चुलत भाऊ डॉक्टर दीपक अरुण दबडे हे अमर टॉकीजमध्ये चित्रपट पाहायला गेले असता चित्रपटगृहात मागील बाजूस बसलेले सिद्दीक गडकरी वय 22 वर्ष, चपट्या नाव माहीत नाही, अंदाजे वय वर्ष 21 आणि एक अनोळखी इसम यांनी त्याच्या चुलत भाऊ डॉक्टर दीपक अरुण दबडे यावर सिद्दीक गडकरी यांनी धारदार कटरने वार करून त्याला जखमी केले आणि त्यांच्या दोन साथीदारांनी फिर्यादी अमोल दबडे यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या तिघांवर महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हे तिघांचा तपास शोध पोलीस घेत आहेत, तर सदर तपास हा ASI Waghmode करीत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.